महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून जबाबदारी सांभाळणारे सी पी राधाकृष्णन यांच्याकडे आता उपराष्ट्रपतीपद आणि राज्यसभेचे सभापती म्हणूनही नवीन जबाबदारी आली आहे.
सतरावे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आलेले महाराष्ट्राचे राज्यपाल चंद्रपुरम पोन्नुसामी राधाकृष्णन म्हणजेच सी पी राधाकृष्णन सध्या महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची जबाबदारी सांभाळत आहेत. मूळचे तमिळनाडूच्या तिरुप्पूर इथले सी पी राधाकृष्णन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत घडले आहेत. जनसंघाचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये तमिळनाडू भाजपाच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती झाली. एकोणीसशे नव्याण्णव साली कोइंबतूरमधून ते लोकसभा खासदार म्हणून निवडून गेले. तमिळनाडूमध्ये पक्षाची पाळंमुळं रोवण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. स्वच्छ प्रतिमा, मितभाषी स्वभाव आणि स्पष्ट वक्तेपणा यामुळे ते पक्षात आणि राजकीय वर्तुळातही सन्माननीय व्यक्ती म्हणून ओळखले जातात. दोन हजार तेवीस साली झारखंडचे राज्यपाल म्हणून त्यांना जबाबदारी देण्यात आली. दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती झाली. या अल्पकाळातही त्यांनी शिक्षण आणि वंचित घटकांसाठी केलेल्या कामामुळे त्यांची कारकीर्द लक्षवेधी ठरली.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक जिंकल्याबद्दल.